अगं ऐकलीस का? आई येऊ
ही म्हातारी का आपल्याला सुखानं जगू देत नाही, पार वाट लावली आपल्या संसाराची हिनं.
अगं हेच मी तुला किती दिवस झाला सांगायचा प्रयत्न करायला लागतो, पण तू ऐकतीस कुठं? पण शेवटी तू आज मान्य केलीसच, मानलं बरं का तुला.
म्हणजे?
तुझी आई येऊ आहे.
हॅलो, काय म्हणले मग पप्पा माझ्याबद्दल? कसा आहे मुलगा म्हणले, काय सांग ना.
काही नाही, सोड, जाऊ दे.
सांग ना, सांग ना, सांग.
अरे काही नाही म्हंटल ना मी तुला.
तसं नाही, सांग, तुला माझी शपथ आहे पिल्लू.
पप्पा म्हणले तुला ह्या पृथ्वी तळावर हे एवढंच एक भिकार तोड बांग भेटलं का? पप्पा थुकले माझ्या तोंडावर, थुकले. म्हणले बघतय एकीकडं मागतय एक, बघतय भजान मागतय जिलबी.
अहो.
बोल की.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
पण त्या प्रश्नाचं उत्तर फक्त हा या नामध्येच द्यायचं.
हा विचार.
त्या शेजारणीवर लाईन मारायचं बंद केलं का?
हा, नाही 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 नाही, हा हा हा, नाही नाही. हे बघ, हे असलं काहीतरी विचारून मला सारखं फसवतेस तू. मला माहित आहे तू फसवतेस म्हणून.
मला माहितच आहे तुमचा डोळा त्या शेजारणीवर आहे.
कालांतराने नवऱ्यांना आपली बायको सायको वाटायला लागते, पण तिच्या या रूपांतरामध्ये समाजाचा खारीचा वाटा आणि सगळ्यात मोठा तिच्या नवऱ्याचा वाटा असतो.
अगं ऐक ना, मी जरा मित्राकडून चक्कर मारून येतो.
जा जा, पण येताना चक्कर येऊन पडतान, हिवडी मारून येऊ नका.
मोबाईल उघडलं की रोज एक नवं लफड, मोबाईल उघडला इंस्टाग्राम लावलं की रोज एक नवं लफड. बाई रोज एका नवऱ्याला मारिती, रोज बाया नवऱ्याला मारित्यात, जीवच मारित्यात. अगं बाई, तुमच्यापेक्षा ती जुदाईमधली श्रीदेवी तरी बरी होती, तिनं कमीत कमी तिचा नवरा इकून तरी टाकला.
ए शांता, आवर का पटापटा, अजून कपडे धुवायचे आहेत.
हा आवरते.
शांता, अशी का भांडे आपटालीस?
नाहीतर काय, आज मटण बनवलं आणि मला जेवायला पण नाही बोलवलं मॅडम.
कोण म्हणलं तुला मटण बनवलंय? काय पण बोलतेस. अगं वरण भात बनवलंय.
हे हाडका कुत्र्याने आणून टाकले वाटतं. काय मॅडम, खोटं बोलायची पण पद्धत असती. मरू दे, मी काय तुमच्या मटणावरच पडले काय? माझा नवरा किलोभर मटण.
कधी कधी आहे ना माझ्या नवऱ्यावर ना मला लई राग येतो, असं वाटतं एका बुक्कीत त्याच्या दाता पाडावा. मग विचार येतो, त्यांनी जर मला बुक्की आणली तर त्याच्या एका बुक्कीत मी कुठं राहीन, राहीन का जाईन, म्हणून आपला मरुत.
अगं ए शांता, ए शांता, काय झालं?
हा.
ती माझी आत्या, तिचा जाळ झाला कुत्रीचा. तिनेच माझं लग्न लावलं होतं आणि असला दारुडा नवरा माझ्या गळ्यात टाकला. नाहीतर मॅडम, मी लय चांगल्या घरात गेली असती, अशी तुमच्या घरी मला कपडे धुवायची वेळ आली नसती. खरं सांगते, तिचा कुत्रीचा जाळ झाला, तिचा सत्यानाश झाला.
अगे शांता, ही तुझी आत्या नाही, माझ्या नवऱ्याची पॅन्ट आहे.
आ!
जर ही फाटली तर माझा नवरा तुला पण चपल आणि मला पण चपल.
नाही मॅडम, हळू धुते. पार वैताग आणलाय. अहो, टावेल काढायला लावला होता तुम्हाला, आखा भिजलाय, पार वैताग आणलाय. अरे ये बाबा, तुला काही कळतं का नाही? तुझ्या कॅलेंडर मधला मे महिन्याचं पान फाटलं का काय तुझं? कधी पण पाऊस पडतोय, उन्हाळा बिनाळा काय आहे का नाही? आतापर्यंत लोक म्हणत होती आपलं सरकार धडावर नाही, आता ह्या लोकांना काय म्हणणार, वरचं सरकार पण धडावर नाही, कधी पण पाऊस. आता हिवाळ्याचा उन्हाळा करू नको म्हणजे झालं. अरे डुक्कर तोंडाच्या, रेनकोट घालून जा, नाही तर तुझं तर काही खरं नाही. आज जर तू भिजून आला ना, तुला त्या ओल्या कपड्यातच भिजवते मी, खरं सांगते. बेडरूम मधली कपडे आवरून ठेव, नाही तर घालीन त्याला मी चुलीत. डोक्याला ताण मेली, वैताग आणलाय पार. हॅलो, हा बोलाय. हा नाही, चाललाय स्वयंपाक. <laughs> सासूबाई सासूबाई गेली शेजारणीकडे, आता बसली असेल माझं उरकवत. सकाळीच माझं आणि सासऱ्याचं जोरात तडाख्यात भांडण झालंय. मला म्हणतोय की सुनबाई, आज तू बोंबलाची चटणी बनव. म्हटलं तुम्हाला काही सण सुद्धा आहे का नाही? काय करायचं बाई या म्हाताऱ्याचं, नाहीतर काय. एकच मिनिट. अरे डुक्कर तोंडाच्या, दरवाजात बघ कोण मेलाय, ते घंटी वाजून वाजून एक झालंय, वैताग आणलाय बाई. अरे दादा, तुम्हारे को कितने बार बोला है मैंने, तुला 302 मध्ये जायचंय आणि हा फ्लॅट 202 आहे. परत जर आला ना मेल्या, तेरे तंगड्याच तोडूंगी मैं. निकल. जाळ झाला. झालं का? हं? भेटले का? बघ, अजून खाली चार पाच डब्बे आहेत, त्याच्यात पण हात घालून बघ मेल्या. अख्खं घरदार पण उलट पालट केलं ना तरी तुला डोंबलं भेटणार नाही.
अगं नाही ग शांते, चहा बनवत होतो मी.
घ्या, दररोज मुत्ताड पिणार माणूस आज याला चहा प्यायचा. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून बाहेर निघ, नाही तर आज तू रणवा होशील, नाही तर मी विधवा होईन. निघ बाहेर. जाळ झाला, मुडदा बसवला तुझा डुक्कर तोंडाचा. हा सासूबाई, येत आहे की नळाला पाणी तुम्हाला पण ना.
100 रुपयाच्या कपड्याला 30 रुपयाचं अस्तर लावून 500 रुपये किमतीचं ब्लाऊज बनवण्याची कला फक्त आमच्या टेलरमध्ये असते. #only.
बोला की दादा.
हे घे तुमचं लाईट बिल. पण तुमच्या मीटरमध्ये काय तर गडबड आहे बरं का.
कसं काय?
कसं काय म्हणजे, 2 महिन्यात फक्त दोनच युनिट पडल्यात.
अहो दादा, ते 2 युनिट सुद्धा जास्त झाले. आम्ही फक्त मेणबत्ती हुडकायला लाईट चालू करताव.
तू चंद्रमुखी, मी सूरजमुखी.
मी तुमच्यावर दुखी, तुम्ही माझ्यावर दुखी.
तुझं तोंड कायमचं बंद कर, म्हणजे तू पण सुखी आणि मी पण सुखी.
वैताग आला बघ मला आहे, रोजच ती धुण्या भांडी स्वयंपाक, धुण्या भांडी स्वयंपाक. मी काय म्हणते आहे, मला या धुण्या भांड्याचा कटाळा आलाय, नवऱ्याला सोडचिठी देऊ का ग?
तुझ्या तुझ्या बापानं धुण्या भांड्यासाठी सोडचिठ्ठी दिली होती काय?
हे देवा, यावर्षी एवढा पाऊस पाड की माझ्या भावासाठी बायको डायरेक्ट वाहून आली पाहिजे.
हॅलो, डुक्कर तोंडाच्या कुठं पडलाय दारू पिऊन? त्या पोराची शाळा सुटली, पोराला घेऊन ये. हॅलो, ही एक भवानी. हॅलो, हा बोला सासूबाई. अहो पोरगा हागून आले तर धुवा की त्याचा ढुंगण, का 17 वेळेस मीच करत बसू? ठेवा फोन.
शांता, खरं सांगू का, तुला राग येणार नसलं तर तू लई चिडचिड करतेस बा. थोडं डोकं शांत ठेवायचं, मन शांत ठेवायचं, थोडं संयमानं वागायचं आणि कुणालाही बोलताना, कुणासोबतही वागताना असं मस्त हसून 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 वागायचं असं.
होय का साहेब? मग एक काम करा, 2-3 लाख रुपये माझ्या थोबाडावर फेकून मारा, मग उद्या हसत काय नाचत येते कामाला. वैताग आणलाय.
टेन्शन आहे रे बाबा ह्याला पैशाचं.
काय हो, गेल्यास तुमची बहीण आली होती तेव्हा मोठ्या तावातावाने बोलून गेली होती, आता ह्यापुढे मी इथे येणारच नाही, मला हे घर काय तुमचं सूटच होत नाही. आणि आता वर येते, आणि ते पण 4 दिवसासाठी. आता तुमची बहीण येणार म्हणजे तिच्या फरमाईशी चालू होणार, नाही तर बोलणार वहिनी आज फक्त वाटाण्याचीच भाजी केली, वहिनी जेवणामध्ये काही गोड नाही केलं, जसं काय भावाचं घर म्हणजे 5 स्टार हॉटेलच आहे. गेल्या वेळेस आली होती तेव्हा बोलत होती, शी बाई वहिनी किती चीप क्वालिटीच्या बेडशीट वापरता, जशी काय ही मोठी राजमहालातूनच आली.